Solapur शहरात झालेल्या घरफोडीच्या आणि मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांची फौजदार चावडी पोलिसांनी यशस्वीरित्या उकल केली आहे. गुन्हे प्रकटीकरण पथकाने 50हून अधिक CCTV कॅमेऱ्यांच्या आणि तांत्रिक पुराव्यांचे विश्लेषण करून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे दोन सराईत आरोपींना शिताफीने अटक केली आहे. बंडू मधुकर पवार, वय 28, राहणार ढोक बाबळगाव, तालुका मोहोळ आणि उमेश प्रकाश काळे, वय 32, राहणार मलिकपेठ अनगर, तालुका मोहोळ अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. चांदीचे दागिने विक्रीसाठी हे दोघे मोहोळहून सोलापुरात येत असताना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी मोठ्या कौशल्याने पकडले. आरोपींनी Solapur शहर तसेच ग्रामीण भागातील Solapur तालुका पोलीस ठाणे आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतही गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या कामगिरीमुळे फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील दोन मोटारसायकल चोरी, एक घरफोडी, Solapur तालुका पोलीस ठाण्यातील एक घरफोडी आणि सदर बाजार पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यासह एकूण 5 गुन्ह्यांची उकल झाली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. पोलीस दलाच्या या सक्षम आणि गतिमान कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे.
दिनांक 22 सप्टेंबर रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चालू होता. सपोनी क्षीरसागर आणि त्यांची टीम याच्यावरती काम करत होती. त्यांना मिळालेल्या बातमीवरून बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे हे दोन आरोपी याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झालेले नाही. त्यांनी अगदी शिताफीने मोहोळपर्यंत ग्रामीणमध्ये तपास केला आणि या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना 30 सप्टेंबर रोजी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेलामाल म्हणजे ब्रेसलेट आणि सोन्याच्या अंगठ्या, त्याचबरोबर आणखी दोन मोटरसायकल यांच्याकडे चोरीच्या मिळालेल्या आहेत, त्यासुद्धा जप्त केलेल्या आहेत. एकूण साधारणपणे 4,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. जवळजवळ Solapur ग्रामीण, सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये ते वॉन्टेड आहेत. त्यांना सुद्धा ताबा घ्यायचा आहे आणि फौजदार चावडीचे एकूण 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे ही विशेष कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, त्याचबरोबर सपोनी क्षीरसागर, त्याचबरोबर त्यांची जी टीम आहे प्रवीण चुंगे, त्याचबरोबर हवालदार परीट, भीमदे, श्री दराडे, श्री बडुरे, होटकर, पुजारी, चव्हाण, खरटमल, श्री गायकवाड, श्री मोरे, माने, तुक्केवाले आणि या त्यांच्या सर्व टीमनी केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये सुद्धा ते वॉन्टेड आहेत. अगदी हे आंतरजिल्हा चोऱ्या करणारे आहेत. आंतरजिल्हा म्हणजे कर्नाटकमध्ये सुद्धा हे वॉन्टेड आहेत. त्यामुळे हे अतिशय पाहिजे आरोपी आणि हे मिळत नव्हते. यांनी अतिशय मेहनत करून हे आरोपी पकडलेले आहेत. आरोपीचे मोडस म्हणजे ज्या ठिकाणी घरफोडी करायची तिथं चोरी करायची, त्या ठिकाणची गाडी चोरायची आणि घेऊन जायचे, भलत्या ठिकाणी सोडायची, ती गाडी परत घ्यायची, चोरी करायची, ती चोरी केली गाडी त्या ठिकाणी सोडायची, त्या ठिकाणची गाडी परत चोरायची, दुसऱ्या ठिकाणी सोडायची. हे अशा प्रकारची आरोपीचे मोडस आहे. आणि या ठिकाणी हा गुन्हा जो उघडकीस आला आहे ते या मोडसमुळेच ते पुढे आम्हाला क्लू मिळालेला आहे.